Hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आहे माझ्या लेकीचा birthday आणि बघा रात्रीचे वाजले आहेत बारा आणि ती जवळपास साडे अकरा पावणे बारा पर्यंत जागी होती, पण तिला काही झोप आवरेना आणि झोपली. पंधरा वीस मिनिटापूर्वी फक्त झोपली आणि तिला उठवलं तर तिला बघा ना किती आनंद झाला. आधी उठतच नव्हती उठतच नव्हती कारण खूप गाढ झोपली होती. त्यानंतर तिला मी एवढंच बोलली की बघ ना किट्टू, मी तुझ्यासाठी छान गिफ्ट आणले. तर किट्टूने <laughs> डोळे उघडून लगेच बघितलं. तर तिला गिफ्ट खूप आवडतात आणि मी खूप साधा आणि सोप्या पद्धतीने असा birthday तिचा रात्रीचा सेलिब्रेट केलेला आहे. कारण कसं आहे, आम्ही बऱ्याच वेळा केक आणून बघितला तर आम आम्ही केक कोणी जास्त खात नाही, पेस्ट्रीज वगैरे पण ती आणू शकत होतो. पण तर चला म्हटलं तिला आवडतं ते म्हणजे कॅडबरी, तर मग तिच्यासाठी फक्त कॅडबरी आणली. तरी ती किती खुश झाली का तर फक्त रात्री तिचा birthday सेलिब्रेट केला म्हणून. तर मलाच पहिल्यांदाच कळलं की माझी मुलगी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा खुश राहू शकते. तर कसं आहे, आई जरी असेल ना तरी मुलांच्या प्रत्येक गोष्टी हळूहळू शिकत असते की त्यांना काय आवडतं काय नाही आवडत, कारण त्यांच्या चॉईस चेंज होत राहतात आणि तेही आपल्याला समजून घेतात, तर आपणही त्यांना समजून घ्यायलाच पाहिजे. तर तिची खूप इच्छा होती की माझा birthday सेलिब्रेट व्हायलाच पाहिजे, कारण प्रत्येक पाच birthday मी तिचे बन केले ना तर ते खूप मोठे झाले. तर म्हटलं यावर्षी आपण थोडंसं म्हणजे साधाच birthday करूया. पण तरी तिची अपेक्षा होतीच थोडीशी की मम्माने माझ्या फ्रेंड्सला बोलवावं. तर आदल्या दिवशी आम्ही इथे थोडेसे बाहेर गेलो होतो, तिथे सर्व डॅडीचे फ्रेंड्स भेटले, तर त्यांना तिने सर्वांना छान आमंत्रण देऊन दिलं. मग म्हटलं चला तिची इच्छा आहे ना तर तीही आपण पूर्णच करून घेऊया. तर आम्ही सर्वांनी ठरवलं की आपण दुपारी birthday सेलिब्रेट करून घेऊया, कारण तिचा birthday जो येतो तो एक्झाम पिरियडमध्ये येतो, सर्वांची एक्झाम असते, म्हणून मग आम्ही दुपारीच birthday करायचं ठरवलं. आणि मस्त कसं मुलांचा एन्जॉय पण झाला, संडे पण होता, तर सर्वांची इच्छा होती की आपण साधना मिसळला जाऊया. तर सकाळी आणि मिसळ म्हटली की सर्वांनाच आवडते आणि बऱ्यापैकी व्हेजवालेच होते. म्हटलं मग आपण मस्त छान मिसळलाच जाऊया. तर छान आम्ही मिसळला गेलो, मुलांनी खूप छान एन्जॉय केला, स्लायडिंग वगैरे खेळले आणि तिथले जे काही गेम होते ते पण छान एन्जॉय केले. तर इथे मी आवर्जून हा व्हिडिओ घेतला, कारण जो गेम चालू होता ना तर मला खूप छान वाटलं की अरे किती म्हणजे मोठीही मुलं असतील तरी ते छान असं एन्जॉय करतात. तर म्हणून मी तो व्हिडिओ घेतला. तर इथे छान किट्टूचा आता आम्ही birthday सेलिब्रेट केलेला आहे. तर खूप असं साध्या पद्धतीने पण सर्वांनाच म्हणजे लहान मुलांना सुद्धा खूप तो birthday आवडला. तर आरुष जो आहे किट्टू शेजारी बसलेला आहे, तर त्याने घरी जाऊन त्याच्या मम्माला सांगितलं की आपण नेक्स्ट टाइम जेव्हा birthday सेलिब्रेट करू ना तर किट्टू सारखाच करूया, कारण घरी खूप तू पण थकते आणि आम्ही पण बऱ्याच गोष्टींना आम्ही तुला त्रास देत असतो. तर आज मला किट्टूचा birthday खूप आवडला मम्मा, आपण नेक्स्ट टाइम असाच birthday सेलिब्रेट करूया. तर इथे गोलू आणि किट्टूचं भांडण झालेलं आहे, कारण तिला पाहिजे होतं अन्विका नावाचा ते बिस्किट, तर गोलूला पण तेच हवं होतं, त्याने शेअर केलं नाही म्हणून तिचा खूप तिला खूप राग आला आणि त्याने खूप मोठं घेतलं आणि तिला छोटं दिलं, पण तिने घेतलं नाही तर तिच्या डॅडीनेच खाऊन घेतलं. तर होता गुस्सा, तर थोडा वेळ तिला समजावलं ना तर तोही चालला जातो. तर तिला एवढं सांगितलं की बेटा ते परत नाही येणार, तू कितीही बोलवलं तरी ते येणार नाही, तर तरी ती ऐकून घेते आणि तेव्हा कुठे थोडीशी शांत झाली, होताच थोडासा तिचा गुस्सा. तर तिला पण ते खूप आवडतं. इथे मी गोलूला केक देते तर तो घेत नव्हता तोंडात, डायरेक्ट हातातच घेतला. तर इथे आणि छोटूशा रिदांशने पण खूप छान असा केक खाल्लेला आहे. तर बघा किती गोड आहे तो. तर किट्टू पण त्याला खूप जीव लावते आहे. तर किट्टूला कुठलेही लहान मुलं येऊ द्या तिला खूप आवडतात. तर तिने तिला त्यालाही केक खायला घातला, त्यानेही तो मस्त आवडीने खाल्ला बरं का. तर अशा पद्धतीने छान असा birthday सेलिब्रेट झाला आणि birthday गर्ल पण मस्त खुश झाली. आणि बघा आता आम्ही छान असा मिसळवर ताव मारणार आहोत. आणि साधना मिसळ थोडीशी जेव्हा आम्ही एक दोन वर्षापूर्वी जेव्हा खाल्लेली आहे ना तर ती टेस्ट वेगळी होती आणि आता थोडीशी चेंज केलेली आहे त्यांनी, पण असो पण खूप छान होती, थोडी स्पायसी होती. आणि साधना मिसळ ना एकदा तुम्ही एक प्लेट पण घेतली आणि त्याच्यासोबत खूप मोठे पाव असतात, तर त्यामुळे ना खूप छान असं पोट पण भरून जातं, एक्स्ट्रा मागवायची जास्त गरज नाही पडत. तर इथे कोणीच एक्स्ट्रा पाव घेतलेले नाहीयेत, फक्त जिलेबी वगैरे होती तर त्या छान जिलेबी वगैरे एन्जॉय केली. आणि त्यानंतर आम्ही सर्वांनी मस्त लस्सी वगैरे एन्जॉय केला आणि असं खूप चांगला एन्जॉय झाला. त्यानंतर अन्वयने आणि किट्टूने छान रोपवेची रायडिंग घेतली, तर अजिबात घाबरले नाही. तर बघा ना हा अन्वय आहे ना तर डायरेक्ट हात वगैरे सोडून तो स्टंटबाजी करत होता. तर किट्टूचं सुद्धा हावभाव सुद्धा चेंज झाले नाही. तर मला असं वाटलं होतं ती खूप घाबरेल, तर तिला बिलकुल अशी भीतीच वाटली नाही. मी तर बाबा नाही करू शकत, कारण मी एकदा फक्त सायकलिंग केली होती, तर तरी मला खूप असं टेन्शन आलं होतं. माझी सायकल तर पुढे जायची ना, इतकं टेन्शन आलं होतं. म्हटलं बाबा एका साईडने गेली आणि दुसऱ्या साईडने मी यायलाच नाही म्हणत होते. तेव्हा ते जे मुलं होते ना तर ते म्हटलं नाही इकडनं तुम्हाला सायकल तिकडे न्यावीच लागणार आहे. तर मी जबरदस्तीने ती सायकल तिकडे नेली आणि मग म्हटलं आता परत कधी नाही बसायचं. तर इथे सर्वांनी मस्त परत एन्जॉय केला. तर इथे कोमल सुद्धा बसलेली आहे, कारण रिदांश एकटा बसू शकत नव्हता, तर तिने सुद्धा आगगाडी छान अशी एन्जॉय केलेली आहे. तर मुलांसोबत आई पण छान अशी लहान झालेली आहे. तर असं इतका सर्व एन्जॉय बघितल्यावर तर मुलांनी घरी जाऊन सर्वांना म्हणजे लहान मुलांकडनं जर आपल्याला अशी कॉम्प्लिमेंट मिळत असेल ना की खरंच किट्टूचा birthday खूप छान झाला, आणि तर मला पण खूप छान ऐकून असं चांगलं वाटलं की नाही यार मुलांना सुद्धा कळतं की आपला birthday जेव्हा सेलिब्रेट होतो तर आपली आई पण किती थकते आणि एन्जॉय पण कमी होतो. तर आज त्यांनी हा सर्व एन्जॉय बघून त्यांना खूप छान वाटलं.
दाजींना सुट्टी असल्यामुळे श्यामली दुपारी आली नव्हती मिसळला, तर संध्याकाळी तिला भेटायला आले, तिला गिफ्ट वगैरे घेऊन आले आणि येताना मस्त डोनेट पण आणले. तर डोनेट पण ती खूप छान असं एन्जॉय करते आणि शिवाय म्हणून सुद्धा. आणि मावशीने तिला बॅग गिफ्ट केली आणि म्हणून तिला असं वाटलं मी की कॉलेज कुमारी झाली, कारण ड्रेस वगैरे तसा घातला की तिला असं वाटतं मी कॉलेज कुमारी झाली आहे. तरी ते तिने छान असं थोडंसं आम्हाला ऍक्टिंग पण करून दाखवलेली आहे. आणि त्यानंतर मग मी तिची दुपारी पूजा वगैरे झाली नव्हती, तर संध्याकाळी मग मी तिची पूजा करून घेतली आणि आणि थोडं तिला रामरक्षा पण ऐकवली. तर असं प्रत्येक बर्थडेला मी तिची करत असते. तर पाच एक मिनिटं का असेना लागतात आपल्याला, थोडा वेळ लागतो पण काही का असेना. तर जेव्हा कोणाचा birthday असेल ना तर तेव्हा आपण रामरक्षा ही म्हटलीच गेली पाहिजे आणि मोस्टली तर लहान मुलांना तर नक्कीच. आणि थोडा वेळ थोडंसं हातात तांदूळ वगैरे घ्यायचे आणि थोडंसं डोक्यावर हात ठेवून मग पूजा रामरक्षा म्हणायची. आणि म्हणजे जे कोणी आलेले असेल बर्थडेला तर त्यांच्याही हातात आपण थोडेसे तांदूळ वगैरे देऊन द्यायचे आणि रामरक्षा झाली का तिच्यावरनं ते टाकून द्यायचं डोक्यावरनं. तर खूप चांगला उपाय आहे हा आणि त्याने चांगलं मुलांना मुलांसाठी खूप चांगलं असतं, तर तेही करायचं. तर परत तिला आता संडे म्हणजे तिचं आज सकाळपासून जर बघितलं ना तर तिला फक्त गिफ्ट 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 असं चाललंय. तर इथे मनीष अंकलने पण तिला छान असं गिफ्ट आणलेलं आहे आणि ते म्हणजे तिचं आवडतं आणलेलं आहे. तिला कुठे दम पटेना की काय आहे काय आहे. तर इथे आहे ब्युटी सेट. आधी आम्हाला वाटलं की किचन सेटच आहे की काय, कारण तिच्याकडे किचन सेट होता. तर तिला म्हटलं फोडू नको, तर ती म्हणते अगं मम्मा नाही ग, किचन सेट नाही, तुला कळत नाही का, ब्युटी सेट आहे. तर मॅडमने लगेच ते ओपन पण केलेलं आहे आणि छान एन्जॉय पण करते. आणि हा आहे दुसरा दिवस. तर तिला परत असं वाटलं की विराज अंकलने तिच्यासाठी ऑर्डर केलेलं होतं, तिच्यासाठी गिफ्ट, तर ते काही आलं नाही, पण तिला आम्ही ऑर्डर केलं होतं ॲटोगला म्हणजे तिचं लोशन. तर तिला असं वाटलं की माझं परत गिफ्ट आलेलं आहे की, म्हणजे बघा तिला दुसऱ्या दिवशी सुद्धा अशी अपेक्षा होती की मला काहीतरी गिफ्ट येईल, म्हणून मग ती अशी एन्जॉय म्हणजे तिला वाटत होतं असं. तर आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं म्हणून तिला म्हटलं चल ना थोडंसं मला आवरू लागतं. ती छान असे सर्व कपडे आवरले. तर मी आधी तिची शूटिंग घेतली नाही, तिने एक छान असे कपड्यांची घड्या वगैरे करून आणि प्रत्येकाच्या ऑर्गनायझरमध्ये छान असं ठेवून दिले. आणि बघा, तुम्हाला दिसत असेल ती काम करताना, तर शेवटी शेवटी मी शूट घेतलेला आहे आणि मी पण घाई घेत पटकन भांडे वगैरे आवरून घेतले. आणि तिला आज पण थोडंसं गिफ्ट वगैरे घ्यायचंच होतं, कारण तिच्या नाना बाबांनी मला आधीच पैसे देऊन दिले होते. कारण ते म्हणते तुम्ही जर birthday एकदम छान सेलिब्रेट करत असताना, कारण प्रत्येक वर्षी मी खूप मोठा birthday करत असते, म्हणजे त्यांना नाही आवडत इतकं मोठा birthday करा हे करा, कारण खर्च वगैरे करतात. तर ह्या वर्षी त्यांना माझा birthday celebration खूप आवडला आणि त्यांनी मस्त तिला गिफ्ट म्हणून टॉईज ऐवजी ना गोल्ड केलं. कारण आताच्या कंडिशनला असं झालंय की आपण थोडं थोडं का असे ना गोल्डची सेव्हिंग केलीच पाहिजे आणि ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून तर खरंच खूप चांगलं आहे. एक तर गोल्ड कॉईन किंवा सिल्वर पण बाय करू शकतात. तर म्हणजे मुलांच्या बर्थडेच्या निमित्ताने का असे ना आपण थोडंफार असं थोडं थोडं करून सेव्हिंग करू शकतो. तर अशाच पद्धतीने पण होतं आणि काहीतरी कारण असेल तरच आपण काहीतरी करत असतो. आणि तिला सर्व फ्रेंड्सने गिफ्ट दिल्यानंतर ती आम्हाला विचारते की मम्मा डॅडी तुम्ही दोघांनीच मला गिफ्ट दिलं नाही, कारण तिला टॉईज म्हटलं किंवा काही दुसरं गिफ्ट म्हटलं की तिला ते वाटलं की मम्मा डॅडीने काही घेतलंच नाही. अगं म्हटलं तुझा birthday सेलिब्रेट केला, तुला ड्रेस घेतले, तर तो birthday नव्हता का, तुला गिफ्ट नव्हतं का? नाही नाही ते ते काही नसतं, तर मला काहीतरी टॉईज घेऊन द्या. म्हणून मग आम्ही म्हटलं चला पुढे रंगपंचमी आहे तर तिला छान मध्ये अशी रंग पिचकारी घेऊन दिली. तेव्हा ती खूप छान अशी खुश झाली. आणि बघा दुसऱ्या दिवशी सुद्धा तिचा छान birthday सेलिब्रेट झाला, कारण तिचे तिची फ्रेंड आहे श्रीजिता, तर तिच्या पप्पांचा सुद्धा birthday असतो दुसऱ्या दिवशी, किट्टूच्या बर्थडेच्या दुसऱ्या दिवशी. तर आम्हालाच त्यांच्याकडे जायचं होतं, पण त्यांच्याकडे कुणाचा तरी birthday असल्यामुळे तर ते बाहेर गेले होते. तर त्यांनी आम्हाला अचानक कॉल केला की आम्ही येतो आहोत कॉफीसाठी. तर रात्री साडेनऊ पावणे दहा झाले, तर आमच्या एरियात सर्व केकचे शॉप बंद झाले होते. तर त्यांच्यासाठी केक आणण्याऐवजी त्यांनीच किट्टूसाठी परत केक आणला आणि असं दोघं मिळून त्यांनी छान असा केक कट केला.
आणि इथे केक वगैरे कट झाल्यानंतर दोघं म्हणजे किट्टू आणि श्रीजिताने दोघांनी छान असं डान्स करून आमचं छान एंटरटेनमेंट केलं. तर बघू शकतात ऑडियन्स कोण आहे, तर दोघांचे मम्मा डॅडी. तर खूप छान असं दोघं डान्स करत होते आणि आम्ही मस्त त्यांचा डान्स एन्जॉय केला. आणि तुम्हाला माझ्या मला एक माझी फिलिंग शेअर करायची आहे, तर मी ती व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगणार होती, पण म्हटलं तर चला आपण लास्ट असेल ना तरी बोलून घेऊया. तर असंच रस्त्याने मी चालत असताना माझा एक सबस्क्रायबर भेटल्या, तर त्या म्हणजे सुवर्णा पाटील ताई. तर त्यांनी मला जेव्हा किट्टू अँड मम्मा चॅनलवरनं ओळखलं ना, तर मला खूप असं बरं वाटलं आणि खूप छान अशी फिलिंग झाली की अरे यार का-, काही असो माझ्या नावाने नाही तर माझ्या चॅनलच्या नावाने मला ओळखायला लागले आणि त्यांना माझे व्हिडिओ खूप आवडले. तर दोन वीक पासून त्या कंटिन्यू माझे व्हिडिओ बघतायत, तर त्यांनी छान असं एन्करेज केलं आणि thank you आणि thank you so much सुवर्णाताई, आणि तुम्ही मला ओळखलं आणि माझ्यासोबत, अ, अ, म्हणजे बोलल्या, खूप छान वाटलं. पहिल्यांदाच असं माझ्यासोबत घडलं, कारण माझा मॉ-, चॅनल मॉनिटाईज नाहीये, अजून इतकं काही फेमस वगैरे नाही, तरी तुम्ही मला ओळखलं, तर त्याबद्दल खरंच खूप छान वाटलं मला आणि खूप सारं thank you. आणि असंच कायमस्वरूपी आमच्यासोबत कनेक्ट राहा. आणि जर आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.